दुःख गेले होळीमध्ये जुळणी, सप्तरंगात गेले आयुष्य रंगुनी. आता आनंदाची गुढी उभारू, सुख समृद्धीने जाऊ घर भरुनी. दुःख गेले होळीमध्ये जुळणी, सप्तरंगात गेले आयुष्य रंगुनी. आता आनंदाची गुढी उभारू, सुख समृद्धीने जाऊ घर भरुनी. कडुनिंबाचा प्रसाद घेऊनी आरोग्य सुदृढ बनवूया. गोड पुरणपोळी खाऊनी नवीन जीवनाची सुरुवात करूया. कडुनिंबाचा प्रसाद घेऊनी आरोग्य सुदृढ बनवूया. गोड पुरणपोळी खाऊनी नवीन जीवनाची सुरुवात करूया. मांगल्याची आणि सौख्याची गुढी उभारू दारी, सुख समृद्धी ऐश्वर्य नांदो सदैव आपल्या घरी. मांगल्याची आणि सौख्याची गुढी उभारू दारी, सुख समृद्धी ऐश्वर्य नांदो सदैव आपल्या घरी. आपल्या सर्व आशा आकांक्षा स्वप्ने पूर्ण होत हीच मनापासून सदिच्छा. आपणा सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपल्या सर्व आशा आकांक्षा स्वप्ने पूर्ण होत हीच मनापासून सदिच्छा. आपणा सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.